छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं युवा कार्यक्रम व क्रीडा मंत्रालय भारत सरकार, जिल्हा प्रशासन अहिल्यानगर आणि जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज अहिल्यानगरतर्फे शहरात माळीवाडा बस स्टँड शेजारील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून जय छत्रपती शिवाजी जय भारत पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पदयात्रेचा शुभारंभ केला. आमदार संग्राम जगताप आणि श्री सिद्धराम सालीमठ यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि शिवप्रतिमेला अभिषेक करून पूजन करण्यात आलं. यावेळी जिजाऊ वंदना करण्यात आली आणि शिवजन्माचा पाळणा सादर करण्यात आला. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, महापालिका आयुक्त यशवंत डांगे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील, पोलीस उपाधीक्षक अमोल भारती, जिल्हा क्रीडा अधिकारी आमसिद्ध सोलनकर, मराठा विद्याप्रसारक समाजाचे अध्यक्ष रामचंद्र दरे आदी उपस्थित होते.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि आपण जर पाहिलं तर सकाळी आठ वाजताच राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या वतीनं आपण जर पाहिलं तर शिवनेरी किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा त्या ठिकाणी आपल्याला पार पडत असताना पाहायला मिळाला. आणि संपूर्ण देशभरामध्ये आणि जिथं जिथं महाराष्ट्रातल्या मातीतला माणूस जगामध्ये असेल त्या ठिकाणी तो जयंती साजरा करत असताना आपल्याला पाहायला मिळतो. त्याच अनुषंगाने आमच्या अहिल्यानगर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये देखील शिवजयंती मोठ्या उत्साहाने साजरा होताना पाहायला मिळत आहे. मी सर्वच आमच्या अहिल्यानगर वासियांना मनपूर्वक या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. गेल्या
युवा कार्यक्रम एवं खे खेल मंत्रालय भारत सरकार, जिल्हा प्रशासन अहमदनगर महानगरपालिका आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अहिल्यानगर यांच्या वतीने जय छत्रपती शिवाजी महाराज जय भारत पदयात्रेचं आयोजन आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर शहरामध्ये करण्यात आलेलं होतं. या पदयात्रेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते रेसिडेन्शियल हायस्कूल अहिल्यानगर या ठिकाणाचा हा मार्ग या पदयात्रेसाठी निवडलेला होता. या पदयात्रेमध्ये जिल्ह्यातील सर्व एकविध खेळ संघटना, सर्व वाडिया पार्क क्रीडा संकुलामध्ये सराव करत असणाऱ्या सर्व प्रशिक्षण अकॅडमी या सर्वांच्या वतीने कॉन्ट्रीब्युशन करून या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप हे या ठिकाणी करण्यात आलेले आहे. याचबरोबर पाच ते सात हजार विद्यार्थी या पदयात्रेमध्ये सहभागी झालेले असून सर्वांचे अतिशय जल्लोषामध्ये शिवजयंती महोत्सव या अहिल्यानगर शहरामध्ये साजरा होत आहे.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.